एकीकडे उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांचे एकमेकांवर रोजच आरोप प्रत्यारोप सुरू आहेत, तर दुसरीकडे मात्र या दोन्ही कुटुंबाच्या जवळीकीच्याही बातम्या प्रसार माध्यमातून येत आहेत. कितपत तथ्य आहे त्यात? परवा म्हणे अनंत अंबानीच्या प्री वेडिंग सोहळ्याला जामनगरला जाण्यासाठी अमृता फडणवीसांनी ठाकरे फॅमिली बरोबर एकाच विमानातून प्रवास केला, तशाही बातम्या प्रकाशित झाल्या आहेत. त्याचं झालं असं की अमृता फडणवीस या अनंत अंबानीच्या प्री वेडिंग सोहळ्यासाठी जामनगरला जाण्यासाठी निघाल्या होत्या. त्यांच्याकडे जरा जास्त सामान होतं. amruta fadnavis यांच्यासाठी जे विमान होतं त्यामध्ये हे सर्व सामान मावणं शक्य नव्हतं, त्यामुळे त्यांना दुसऱ्या विमानानं प्रवास करावा लागणार होता. त्यानंतर amruta fadnavis यांनी एव्हिएशनला विनंती केली आणि दुसऱ्या विमानातून प्रवास करण्याची इच्छा व्यक्त केली. हे दुसरं विमान ठाकरे कुटुंबाचं होतं. एव्हिएशनने ठाकरे कुटुंबाची परवानगी घेतली. ठाकरे कुटुंबानं देखील कोणताही नकार याला दिला नाही आणि मग अमृता वहिनी, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, रश्मी वहिनी या सगळ्यांनी एकाच विमानातून एकत्र प्रवास केला. आता या प्रवासादरम्यान या दोन्ही कुटुंबात आणि विशेष करून या दोन्ही वहिनींमध्ये आपापसात नेमकं काय बोलणं झालं असेल ते मात्र आपण काही सांगू शकत नाही. अनंत अंबानीच्या प्री वेडिंग सोहळ्यात कुठली साडी नेसायची यावर चर्चा झाली की महाराष्ट्रातल्या सध्याच्या राजकीय परिस्थितीवर उहापोह झाला हे त्यांचं त्यांनाच माहिती. रोज एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करणाऱ्या महाराष्ट्रातल्या दोन्हीही राजकीय कुटुंबातल्या होम मिनिस्टर्सनी एकाच विमानातून प्रवास केला हे मात्र खरंय आणि त्यामुळे चर्चा सुरू झाल्यात. तर दुसरीकडे म्हणे rashmi thackeray आणि आदित्य ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेतली आहे असा दावा खुद्द शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी केलाय. दिल्लीत ही भेट घेतल्या गेली अशाही बातम्या माध्यमातून आल्यात. आता त्यात किती तथ्य आहे हाही प्रश्न आहे. आदित्य ठाकरे आणि rashmi thackeray यांनी दिल्लीत पंतप्रधान मोदींची भेट घेतल्याचा प्रसार माध्यमात बातम्या आहेत. या बातम्यांचं खंडन उद्धव ठाकरे का करत नाहीत असाही सवाल दीपक केसरकरांनी यावेळी विचारला. आता अशा वक्तव्यांमुळे पुन्हा एकदा ठाकरे फडणवीस परिवारांची जवळीक वाढते का अशा चर्चांना ऊत येणारच. ही सगळी परिस्थिती बघता लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर येणाऱ्या या बातम्या या पुढच्या संभाव्य गणिताची आकडेमोड म्हणायची की न जुळणाऱ्या समीकरणाचं फसलेली गणित म्हणायचं हे लवकरच स्पष्ट होईल. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा.